माहिती आहे का, किती तुम्ही प्रयत्न केले तरी नियतीला काही गोष्टी मान्य नसतात. आणि शेवटी त्यांनी कोणासाठी केलं त्या आरोपींनी, तर धनंजय मुंडे. ही धनंजय मुंडेची एक संघटित गुन्हेगारी करणारी टोळी होती, म्हणजे जमिनी हडपायची, कुठं खंडण्या वसूल करायचे, आणि हे धनंजय मुंडेला सगळा पैसा दिला जायचा त्यांच्याकडून. एक नंबरचा आरोपी तो हे टोळी तयार करून असे कृत्य घडून आले. शेवटी आज महाराष्ट्रातल्या जनतेसमोर सत्य बाहेर आलंच की यांनीच खून केलाय, याच्यात एक नंबरच्या आरोपीनेच त्या खंडणीसाठी खून करायला लावलाय, हे आता सिद्ध झालं. त्यांच्याच माणसानं सांगितलंय, आम्ही त्यावेळेस सांगत होतो, तर हे त्यांच्याच काही धनंजय मुंडेच्या टोळीला ही गोष्ट पटत नव्हती की ते सांगायचे की आमचाच माणूस चांगला आहे, म्हणजे खून करणारा माणूस कधी चांगला नसतो. तरी या धनंजय मुंडेंनी त्यांना मोर्चे काढायला लावले, रस्ता रोको आंदोलनं करायला लावले. मी माझा काही संबंध नसताना सुद्धा माझ्या सुद्धा फोटोला धनंजय मुंडेंनी चपला हाणायला लावल्या. म्हणजे शेवटी तुम्ही असं कितीही कृत्य केलं तरी नियतीला मान्य नसतं. आज ते झालं आणि तुम्हाला त्याचं फळ सुद्धा मिळालं. माझ्या नादी जर लागले ना इथून पुढेही तरी, आणि माझ्या समाजाच्या बी नादी लागले तर मी सोडणार नाही यांना, कारण हे सत्य सत्यच आहे की यांनी खून केला आणि धनंजय मुंडेच्या सांगण्यावर केला. फक्त धनंजय मुंडे जाणून बुजून सरकारनं त्याला वाचवलेलं आहे, जाणून बुजून, काही गरज नसताना सरकारने विशेष करून अजितदादा पवारांनी आणि फडणवीस साहेबांनी त्याला वाचवायला नाही पाहिजे, कारण त्यांनी इतकी क्रूर हत्या घडून आणली की अशी क्रूर हत्या या राज्यात कोणीच केली नव्हती, म्हणून त्याला पाठीशी घालू नका. त्याच्यामुळंच धनंजय मुंडेला पैसे पाहिजे होते, धनंजय मुंडेच्या कार्यालयात ही बैठक झाली आणि त्याच्यानंतर खंडणी, अपहरण आणि खून ही घडून धनंजय मुंडेने आणला. त्यामुळे तीनशे दोन मध्ये धनंजय मुंडे आरोपी शंभर टक्के तो झालाच पाहिजे आणि गृहमंत्र्यांनी ती करावं सुद्धा फडणवीस साहेबांनी. जर केला नाही तर एक ना एक दिवस दिवस बदलणार आणि या संतोष भैयाच्या खून खटल्याचा पुन्हा तपास होणार. पण धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये आहे, त्याला घेतलंच पाहिजे. हे जे आरोपी आहेत यांनी जे आता कबुली दिली की खून आम्ही केला, अपहरण आम्हीच केलं, त्यांनी हेही सांगितलेलं असावं की धनंजय मुंडेच्या सांगण्यावरूनच आम्ही केले, कारण धनंजय मुंडेचेच कार्यकर्ते आहेत ते, धनंजय मुंडेला पैसे देत होते, त्याच्याच पक्षातले, त्याचेच कार्यकर्ते, आणि रोज त्याच्या जवळ राहत होते. त्याच्या बळाशिवाय, शक्तीशिवाय, त्यांनी पाठबळ दिल्याशिवाय यांच्यात धमक नाही. तो शंभर टक्के तीनशे दोन मध्ये आहे. सरकारी प्रतिनिधी या आंदोलनात घुसले सरकारचे आणि त्यांनी धनंजय मुंडेला वाचवलं, त्यांनी डोक्यावर पाप घेतलेलं आहे, याचा परिणाम आणि फळ त्यांनाही भोगावं लागणार.
लिमिटेडच्या ऑफिस बॉयने सुद्धा जबाब दिलेला आहे. याबाबत आपली काय प्रतिक्रिया?
जर तो वॉचमन तिथला अवधा कंपनीचा जर म्हणतोय की तो कोण आरोपी त्यांना आला होता घुले का काय, आणि त्यांनी सांगितलं की मी गारवा काय ते सरमाड का खरमाड त्या त्याचा मी माणूस आहे आणि तू आडवा पडू नको, त्याचा माणूस आहे. असंच खंडणी मागताना त्या लोकांच्या चर्चावर काही असंच त्या करमाड्याने का खरमाड्याने ते एक नंबरच्या आरोपींनी त्यांनी ही अवधा कंपनीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की धनंजय मुंडे साहेब तुम्हाला बघून घेतील, मग मी त्यांचा माणूस आहे, अशी लोकात चर्चा आहे. कारण यांनी अशाच धमक्या दिलेल्या आहेत इथून मागे सुद्धा खून करताना, मग तो मुंडेचा खून असो, त्या आंधळेचा खून असो किंवा तो गीतेचा असो, अशाच धमक्या दिलेल्या आहेत त्यांनी. फक्त सरकार धनंजय मुंडेला वाचवते अशी ही लोकात चर्चा आहे, लोकांमध्ये चर्चा आहे की जो फरार आरोपी त्याने धनंजय मुंडेला फोन सुद्धा लावले होते आणि त्यावेळेस धनंजय मुंडेने असं सांगितलं होतं जणू. आता हे चर्चा जनतेची, हे आता पारापारावर होणारी चर्चा आहे म्हणल्याच्या नंतर शंभर टक्केच ती बाहेर येणार. गावात चर्चा झाल्याच्या नंतर ती वाऱ्यासारखी पसरत पसरत जाणार, कुठल्या तरी त्यांच्याच गावात चर्चा होणार आणि मग ते बाहेर येणार. त्यांनीही फोन केला होता तर त्यावेळेस असं सांगितलं होतं म्हणून आता ही लोकांमधली चर्चा आहे, आता ही खरी खोटी तपास यंत्रणेने बघितली पाहिजे आणि खरीच असायला पाहिजे, खोटी असण्याचं काहीच कारण नाही. की त्यांनी फोन लावला होता जणून फरार असताना त्या एकट्या फरार असले त्यांनी एकट्यानेच नाही तर फरार असणारे ते सात आठ नऊ आरोपी त्यांनी सुद्धा की असं असं आमच्याकडून खून झालाय हेही त्याला माहित होतं. तरी त्या धनंजय मुंडेने असं सांगितलं म्हणून की मी आहे ना, तुम्हाला काय करायचं, तुम्ही निवांत राहा, अशी सुद्धा लोकांत चर्चा आहे. मग आता जर हे त्याचे लोक आहेत, पण आता आपण त्याच्या पुढे जाऊ, लोकातल्या चर्चेच्या पेक्षा आपण त्याच्यातल्या पुढे जाऊ. आता ती खरी खोटी आहे ते ते होत राहील, त्याच्याही पुढे जाऊ. हे लोक धनंजय मुंडे खंडणीसाठी बैठक मुंबईत पण झाली, खंडणीसाठी बैठक धनंजय मुंडेच्या ऑफिसला पण झाली परळीच्या. हे लोक याचे आहेत. कट रचायला तो पण एकशे वीस ब मध्ये येतोय सामूहिक कटा, मग त्याला सह आरोपी तीनशे दोन मध्ये का केलं नाही सरकारनं? एक आमदार आहे म्हणून, तुम्ही जर आमदार आहे म्हणून फडणवीस साहेब आणि अजितदादा तुम्ही जर सांभाळतात तर एक दिवस असा होणार आहे तुम्हाला सुद्धा ते संकटात नेणार.